नमस्कार मित्रांनो, कसं आहे? मजेत आहे ना हो? तर आराम मजेत राहायचं. आता मी चाललो आहे अबू टारे यांचं कोकोपीट भरून चाललो आहे. कोकोपीट नाही, गांडूळ खत. आणि इथं आमचे मित्र नितीन टारे हे बघा इथं बीट धुवायला लागल्यात. तर मित्रांनो बघा, शेतकऱ्याचं असं काम आहे, पहिला पेरायचं, त्याला पिकवायचं, त्याला मोठं करायचं, त्याला स्वच्छ धुवायचं आणि मग गिरायकापर्यंत घेऊन जायचं. आणि त्याच्या पदरात काय, 2 रुपयाला एक देता, 3 रुपयाला एक देता. अहो एक पावडरचा डबा पॉन्ड्स आणायला गेला तर तुम्ही 10 रुपये खर्च करता. असा अनेक खर्च आहेत. तर असू दे मित्रांनो, शेवटी शेतकरी शेतकरी जन्माला आले म्हणजे सगळं भोगायलाच पाहिजे. आणि हे पण सांगतो, जोपर्यंत आपल्या भारत देशातला शेतकरी टिकला आहे तोपर्यंत जग टिकणार आहे. आणि ज्यावेळी भारत देशातला शेतकरी शेती बंद करेल त्यावेळी जग सगळं बंद करेल मित्रांनो. <clears throat> तर हे बघा, इथं असं केळीची बाग आहे. इथं ही बघा विहीर आहे, मस्तपैकी पाणी भरलेलं आहे. हे मोठं असं लिंबाची झाडं, निसर्ग हिरो निसर्ग आहे एकदम. आणि बघा मित्रांनो, त्या तिथं बघा मोर बसलाय, बघूया दिसतोय का तो. त्या बॅरेलच्या पुढं बघा. तर बघा मित्रांनो, हे टायमिंग मी सभागती आवाज काढायला आणि तिकडनं मोरान पण मला आवाज दिला, प्रतिसाद दिला. जरा माझा आवाज बसलाय, परत बघूया देतोय काय. त्या तिकडे बघा झाडावर मित्रांनो मोर बसलाय, दिसतोय का बघा. निळे निळे पंखा हा वर केला, उडला बघा, उडला बघा, उडून गेला बघा मोर, खाली बसला आता. तर मित्रांनो तिकडे बघा पपईची पण झाडं लावलेली आहेत, इकडे केळे आहेत. सुंदर असा मस्त नजारा आहे ह्यो. तर आता आपण जाऊ. बघा, मोर देखील प्रतिसाद देतोय. आणि इकडे बघा, हा इथल्या मळ्यातला पाळीव कुत्रा आहे ह्यो, काय इथंच असतोय. तर मित्रांनो हे बघा आमचे मित्र अभय टारे, हे इकडे तोंड दाखव रे. हां बघा, नाक का डोक्याला हे केल्यात आणि सल्यूट मारल्यात. आणि बघा यांचं गांडूळ खताचा प्रकल्प आहे मित्रांनो काय. आणि तुम्हाला जर पाहिजे असलं तर कॉन्टॅक्ट करा, मी नंबर सांगतो, 7972762909 ह्यो त्यांचा नंबर आहे. आणि गांडूळ खत चांगलं तयार करते मित्रांनो. आणि हे अभय टारे जे आहेत की नाही, हे मित्रांनो जास्तीत यांची देशी केळी, पपई याचं उत्पादन करतात. आणि जास्तीत जास्त 80% ही यांची पपई आणि केळी जैविक आहेत मित्रांनो, ऑर्गॅनिक आहेत. आणि आम्ही सुद्धा यांचे पपई सारखं वळतो. तर बघा मित्रांनो, इथं दोन कालवडी बांधलेल्या आहेत आणि कालवडी बांधलेल्या आहेत. इथं बघा मस्तपैकी असं मोठं चिंचेचं झाड आहे मित्रांनो. आणि इथला निसर्ग नजारा लय भारी आहे मित्रांनो, लय भारी वाटतंय.
मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय सांगली कोल्हापूर हायवेवर. थोडासा बुरबुर पाऊस चालू आहे मित्रांनो, बुरबुर पाऊस चालू आहे बारीक. हे आलं बघा संजय गडोद यांचं इंडियन ऑइल चकदेवाडा, हा घोडावत पंप आहे मित्रांनो. इथं आहे अरिहंत 80 टनी वजन काटा आहे. मित्रांनो, आपल्याला जिथं गांडूळखत उतरायचं होतं त्या ठिकाणी आलो आपण. जय जवान जय किसान फार्म हाऊस. हे फार्म हाऊस आहे जयपाल आप्पा चौगुले यांचं, माजी सैनिक आहेत ते. आता इथं गेट लागले, गेट उघडूया अजून. तर मित्रांनो, आम्ही आता इथं गांडूळखत उतरलोय. हे आहेत मालक. मालक, तुमचं नाव सांगा.
चौगुले कोण आहे मित्र?
तुमचं तुमचं नाव सांगा की.
माझं श्रेणिक चौगुले.
हे श्रेणी चौगुले आहेत. तर ती रोपवाटिका आहे, रोपवाटिका काय म्हणजे काय?
हे ग्रीन हाऊस.
हे ग्रीन हाऊस आहे इथं मित्रांनो. आणि इकडे बघा खाली यांची आंब्याची बाग आहे. इथे बघा मित्रांनो, ही सुंदर अशी आंब्याची बाग आहे. उन्हाळ्यामध्ये यांचे आंबेसुद्धा आहे. केसर आंबा आहे का ह्यो? केसर आंबा आहे मित्रांनो. ही बघा आंब्याची बाग आहे. मस्त वातावरण आहे मित्रांनो. असं वाटतं की आपण काय कोकणातच गेलोय काय काय. हे बघा सगळीकडे अशी. किती एकरमध्ये मला काय बाग आहे?
टोटल 3 एकरमध्ये सगळं सेटअप आहे.
ती पूर्ण 3 एकरमध्ये सेटअप आहे मित्रांनो. बघा इथं कसं वळीनं ही आंब्याची झाडं लागलेली आहेत. या इकडे बघा. तर यांची पुढं मित्रांनो चिक्कूची बागसुद्धा आहे. ती चिक्कूची बागसुद्धा तुम्हाला दाखवतो.
माझा प्लॅट.
अनेक मित्रांनो, यांचा कोणता प्लांट आहे मला म्हटला?
मत्स्य संवर्धन बायोफ्लॉक.
मत्स्य संवर्धन बायोफ्लॉक. तर अखंड कोल्हापूर जिल्ह्यातला असा मोठा प्लांट आहे मित्रांनो यांचा. तर बघा इथं आमराई झाडं, इथं पण नवीन झाडं लावलेत मित्रांनो. ही वळीन असं लावलेत बघा हे. तर मस्त असा निसर्ग सुंदर आहे. बारीक पाऊस चालू आहे मित्रांनो. माझ्या आधी जरा तब्येत बिघडल्या, त्यात जरा बुरबुर चालू आहे, त्यामुळे बोलताना. हे कशा आंब्याचं झाड आहे ना मामा, हे मालक, हे तिकडे आंब्याचं झाड आहे. हे बघा असं मस्त असं आमराई असल्यासारखं आहे मित्रांनो इथं. आता बघा पावसामुळे इथं बघा शेवाळ देखील यायला लागलं आहे. यांचं बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासन मत्स्य व्यवसाय विभाग, प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना बायोफ्लॉक आहे. 50 टाक्या मोठ्या आकाराच्या आहेत मित्रांनो. तर चला आपण जाऊन बघूया. पत्ता आहे सुवर्ण श्रेणिक चौगुले, राहणार जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. तर बघा इथं मित्रांनो, हे असे मोठे टँक आहेत. हे पाण्याचे मोठे मोठे टँक आहेत मित्रांनो. बघूया मासे दिसतात का आपल्याला. मासे दिसतात मला यात. जर पाणी शिपडा.
तर मासा आता खाऊन मित्रांनो खाली गेल्यात एकदम. तर बघा, असं सगळीकडं दाखवतो तुम्हाला मित्रांनो. मस्त असा हा प्लॅन्ट आहे मित्रांनो. आणि तर कुठलंही कार्य काम करताना मित्रांनो, माणसाला त्या गोष्टीची आवडच पाहिजे, त्याशिवाय ते होत नाही. तेव्हा सगळीकडं असं मस्त वाटतं मित्रांनो. तर मित्रांनो, हा यांचा सुरुवातीचा पहिलाच प्लांट आहे. ज्यावेळी मासे मोठे होतील त्यावेळी
जिवंत.
जिवंत मासे विक्रीस काढले जातील. जर किती दिवस लागतील तरी मालक?
जानेवारीमध्ये चालू.
जानेवारी 25पर्यंत चालू होईल मित्रांनो हा ह्यो प्लांट. बघा कसं मासं उडी मारते इथं. हो हो, दिसणार नाही तेव्हा आहे काय. तर भावांनो, यांची बघा इथं चिक्कूची बाग सुद्धा आहे. लई भारी वाटायला लागलं इथं. मस्तपैकी असं वातावरण आहे मित्रांनो. खाली तिकडं आंब्याची बाग आहे, इथं चिक्कूची बाग, इकडं माशाचा प्लांट आहे मित्रांनो, भावांनो. तर चला आपण इथून ना. तर भावांनो, बारीक पाऊस यायला लागला आहे. आता जायचं आहे मला पुढच्या पाड्याला, कुरुंदवाडला जायचं आहे उसाची रोपं घेऊन. तो पण तुम्हाला आजचा व्हिडिओ दाखवतो पुढचं. तर मित्रांनो, मी आलोय बघा आमच्या मालवाहतूक अड्ड्यात. मालवाहतूक मोटार मालक संघटना नांदणी. हे आहे राजगर मामू, ह्यो श्रीकांत शिंदे. हे सगळ्यात कडू बी बघा, हे अड्ड्यातलं कडू बी तोंड फिरवाले. ह्याचं नाव आहे अनिल शिंदे. आणि इकडं आहे बघा हे आमचे रघुराजन, एक ते छोटा राजन. आणि हे बघा रघुराजन, रघुराजन. हे रघुनाथ चव्हाण जरा माझ्या रागानं बघाल्यात चष्म्यात नाही. इकडे बसलाय बघा डीडी, अर्थात दिलीप डंके, खूप मवाळू माणूस. हसला बघा, गालात हसला हसला. इकडे बघा आणि माझ्या मित्राची गाडी आहे ही. बघा आशीर्वाद नायकू करेची गाडी आहे. इथे गाडीत बसलाय बघा रिज्जा. ही अस्कर मामूची गाडी, ही सादिकची गाडी. सादिक बी कुठे गेला? ही शिवछत्रपती अनिलची गाडी. तर मित्रांनो, ह्याच्या पुढे तुम्ही कुरुंदवाडला चाललोय, तो पण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. व्हिडिओ पे लगे रहो. इथे बघा भावानो, रस्त्यात काय ते JCBचं काम चालू आहे. इथे एक मोठं चिंचेचं झाड होतं, रस्ता मग रुंदी करण्यासाठी झाड तोडलं इथे. इथे बघा JCB चालू आहे, JCBवाला पुढे तोंड करून बसला आहे. तर भावांनो, आम्ही आता आलोय बघा इथं विद्यासागर पाटील यांच्या ऊस रोपवाटिकेमध्ये. इथं आता आम्ही ऊसाची रोपं भरून जाणार आहे कुरुंदवाडला. आणि तिकडे बघा जर लांब दिसते त्यांची काय आहे विद्यासागर ते दोडक्याचा फड आहे भावांनो. तिथे त्या मावशी आता ऊसाची रोपं घेऊन येतील डोक्यावरनं, कॅरेटवरून. इकडे बघा 10वीपर्यंत शाळा आहे नांदणीची, ताराबाई अण्णासाहेब नरडे हायस्कूल नांदणी. हे बघा विद्यासागर पाटील या रोपवाटिकेचे मालक आहेत. यांचा नंबर आहे 9518599150. जर ऊसाची रोपे जर कोणाला पाहिजे असेल तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, आम्ही आता ऊसाची रोपं भरलो इथं. इथनं आता जाणार कुरुंदवाडला.
भावानो, ही आहे आमच्या गावची नदी, पंचगंगा नदी. पात्र भरून चाललंय भावानो. सगळीकडे पाणीच पाणी दिसतंय. इकडे पण बघा पाणीच दिसतंय भावांनो. आणि हीच नदी बघा आमची पुढे जाऊन मिळते नरसोबाच्या वाडीला. कृष्णा नदीला आम्ही भावांनो ह्या नदीचा संगम होतोय. जर का आत्ता आपण त्या ठिकाणाला जर गेलो तर तो संगम कुठं होतोय मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी पंचगंगा नदीचा आणि कृष्णा नदीचा. तर भावांनो, आम्ही आता भैरवाडीत पोहोचलोय आणि ज्यांची रोपं उतरायचे आहेत ते मालक आता गाडीत आल्यात. आता जाऊया त्यांच्याबरोबर त्यांच्या शेतापर्यंत. तर मित्रांनो, आम्ही आता रोपं पोच करायच्या त्या ठिकाणी आलो आहे. तर ते एक चाच मारलेली आहे. त्या चाचीत बघायचं मांगूर मासा दिसतोय बघा तुम्हाला, मिरच्या दिसायला लागल्यात.
जाऊ दे, राहू दे की.
येत आहे बघा तो मांगूर मासा, दिसला काय? झूम केलाय बघा भरपूर. किती मोठा मासा आहे एकदम.
मांगूरच आहे?
मांगूर मासा आहे म्हणतात मालक. तर मित्रांनो, आम्ही आता कुरुंदवाडची ऊसाची रोपं उतरून इथं नांदणीत पोचलोय. आता ट्रे उतरायला लागलोय. ज्या मावशी ट्रे नेऊन ठेवायला त्या जागेवर. इथून पुढे मित्रांनो आपण ते दोडक्याच्या प्लॉटचा व्हिडिओ करूया. तर मित्रांनो, आपण आता पोचलोय विद्यासागर पाटलांच्या दोडक्याच्या प्लॉटमध्ये. इथं दोडक्याचं शॉर्टिंग करून दोडका भरायला लागल्यात. हे आहेत मामा. तर बघा मित्रांनो, दोडका किती भारी आलाय. चला प्लॉटमध्ये जाऊया. इकडे बघा अशी दोडक्याची फुलं पडल्यात. चप्पल काढूया आपण. आणि बघा सुंदर असा दोडक्याचा प्लॉट आहे. बघा मित्रांनो, तो दोडका इथं किती भारी लागलाय. इथं बघा किती मोठा छान कवळा असा लांबडा दोडका आहे मित्रांनो. तिकडे तोडायल्यात बायका दोडका. हा बघा असा दोडक्याचा प्लॉट आहे मित्रांनो. एक नंबर सुंदर असा प्लॉट आणल्यात. ह्या दिवसात सहसा दोडक्याचा प्लॉट असा येत नाही. तर बघा मित्रांनो, सुंदर असा दोडक्याचा प्लॉट आला आहे. तर विद्यासागर, किती माल निघाला रोज?
रोज 500 किलो.
तर मित्रांनो, रोज 500 किलो माल निघतो या दोडक्याच्या प्लॉटमधून. बघा, मेहनत केल्यानंतर फळ चांगलं मिळतंय. का दर आहे का आता?
आहे 35 रुपये.
तर सरासरी 30-35 रुपये मुंबईला.
हे लोकल.
लोकलला 30-35 रुपये मित्रांनो दोडक्याचा दर चालू आहे, सांगली, जयसिंगपूर. तर इथंच मित्रांनो आम्ही आपला व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.